नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी राहुल खंडारे UPSC अकॅडमीच्या या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. समाज कल्याण विभागाअंतर्गत आणि तसेच इतर मागास बहुजन कल्याण मंत्रालयाच्या अंतर्गत परीक्षा एकत्र होत आहे. परीक्षेची तारीख थोडीशी वाढलेली आहे, पुढच्या काही दिवस किंवा काही महिने पुढे जाणार आहे. यामधला महत्त्वाचा जे काही विषय आहे त्यावर आपण अधिक चांगली तयारी करूया या मिळालेल्या वेळेमध्ये. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जर समाज कल्याण गट ब च्या रिलेटेड आणि इतर मागास बहुजन कल्याण गट ब च्या मध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय जो आहे तो आहे विज्ञान आणि अभियांत्रिकी. यासाठी लाईव्ह लेक्चर जे आहेत UPSC अकॅडमीचे लाईव्ह लेक्चर म्हणजे मी स्वतः हे लेक्चर्स घेत आहे आणि आता सध्या आम्ही सर्वांसाठी म्हणजे फ्री लाईव्ह लेक्चर यासाठी झूमवर तुम्हाला लाईव्ह लेक्चर मिळणार आहेत. ज्या विद्यार्थ्यांना लाईव्ह लेक्चर शक्य आहेत ते लोक लाईव्ह लेक्चरला join करतील. म्हणून जो काही अभ्यासक्रम आहे यामध्ये विज्ञान आणि अभियांत्रिकी यामध्ये एकूण आपल्याला 5 वेगवेगळे घटक दिलेले आहेत. याची चर्चा आपण एक मिनिटा अगोदर करणार आहे, एक मिनिटानंतर करणार आहे. यासाठी तुम्हाला झूमची लिंक जी आहे, लाईव्ह लेक्चरची झूमची लिंक, एक तर टेलिग्राम चॅनल आहे, तुम्ही आता याचा स्कॅन करू शकता. या स्कॅनवर तुम्ही join होऊ शकता. याला म्हणू आपण समाज कल्याण अधिकारी व इतर मागास बहुजन कल्याण अधिकारी या रिलेटेड एक टेलिग्राम ग्रुप आहे. याच्यात खूप सारे विद्यार्थी आहेत. तसेच एक whatsapp group पण आहे, तुम्ही या whatsapp ग्रुपला पण join करू शकता, ज्यामध्ये तुम्हाला लाईव्ह लेक्चरची लिंक येणार आहे. आता आपण चर्चा करणार आहे की विज्ञान आणि अभियांत्रिकी या विषयामध्ये आपल्याला प्रश्न कसे विचारणार आहेत याचा एक रोड मॅप बघूया. टेलिग्राम चॅनलला किंवा whatsapp चॅनलला मी ऑलरेडी हा तुम्हाला पाठवलेला आहे. यामध्ये आपल्याला रोडमॅपमध्ये जे घटक आहेत, एकूण 5 घटक आहेत, त्यातला पहिला घटक जो आहे ज्यामध्ये आपल्याला वैज्ञानिक विचारसरणी व दृष्टिकोन काय आहे या रिलेटेड काही प्रश्न आहेत. उदाहरणार्थ विज्ञानाचे स्वरूप काय, विज्ञानाचा अर्थ काय, विज्ञानाचे महत्त्व काय, विज्ञानाची पूर्वगृहीतके काय, शास्त्रीय पद्धती नेमक्या कोणत्या आहेत आणि वैज्ञानिक ज्ञान काय, हा पहिल्या नंबरचा घटक आहे किंवा याला उपघटक म्हणा किंवा घटक म्हणा. आता या संबंधात जर आपण रोडमॅप तयार केला आणि काही विषयांचा यामध्ये अभ्यास केला किंवा मागच्या काही प्रश्नपत्रिकेचा अभ्यास केला तर आपल्याला या घटकामध्ये अभ्यास जो करायचा आहे त्या अभ्यासामध्ये एकदम आपण विषयामध्ये एंट्री करणार आहे, विषयामध्ये सुरुवात करणार आहे. तर आपण प्रस्तावना काय आहे, म्हणजे वैज्ञानिक विचारसरणी आणि दृष्टिकोन यावर एक 2-3 लाईनची प्रस्तावना आपण बनवणार आहे, प्रस्तावना आपण घेणार आहे. नंतर विज्ञान शब्दाची उत्पत्ती कशी झाली, जसं आता सायंटिया या शब्दापासून सायन्स किंवा विज्ञान या शब्दाची उत्पत्ती झाली. टू नो म्हणजे माहीत असणे, क्रम, क्रमबद्धता या सगळ्या गोष्टीचा आपण यामध्ये अभ्यास करू. नंतर विज्ञानाची कार्यपद्धती कशी आहे, विज्ञानाची कार्यपद्धती कशी आहे, विज्ञान विषयाची विभागणी, नैसर्गिक विज्ञान असेल, जीव आणि अजीव हे जे काही दोन महत्त्वाचे पार्ट आहेत, किंवा पुन्हा त्याला आपण भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, शास्त्रामध्ये जे काही विभागणी करतो, म्हणून विज्ञान विषयाची विभागणी आपण जे करतो, पदार्थ म्हणजे फिजिक्स, नंतर जीवशास्त्र, ह्या सगळ्या गोष्टीचा आपण अभ्यास करू की नेमकी का अशी विभागणी केली जाते. नंतर आपण बघू संघटनांचे स्तर काय आहे, ज्याला म्हणणार आपण लेवल ऑफ ऑर्गनायझेशन्स. अजीव घटक आहेत तर ॲटम, मॉलिक्युल्स है ना, ज्याला अणु रेणू तुम्ही म्हणता, एलिमेंट्स आहेत, नंतर कंपाऊंड आहेत, कंपाऊंडच्या आतमध्ये पण अनेक घटक आहेत, पाणी आहे, H2O आहे, केंद्रक आहे. आणि यापासून जर आपण जीवाकडे गेलो आणि जीवाचा सगळ्यात छोट्यातला छोटा घटक जर बघितला लेवल ऑफ ऑर्गनायझेशनमध्ये, ज्याला आपण पेशी म्हणतो है ना, सेल म्हणतो. सेलमध्ये जर बघितलं आपण तर अजीव घटक आहे. आपला डोळा जीव आहे, पण त्याचं कार्यक्षेत्र जे आहे ते लाईट आहे, म्हणजे जीवाचा संबंध अजीवाशी येतो. आपण ऑक्सिजन घेतो, कार्बन डायऑक्साईड सोडतो, हे जे काही गोष्टी आपल्याला दिसतात हा एक पूर्ण सर्कल आहे, एक सायकल आहे, ज्याला म्हणू आपण की ॲटमपासून सुरुवात होते, अजीवापासून सुरुवात होते तर कंपाऊंडपर्यंत, पुन्हा जीवाचा सगळ्यात छोट्यातला छोटा घटक पेशीपासून सुरुवात होते तर बॉडी, पॉप्युलेशन, पुन्हा जॉग्रफीचा काही पार्ट आपण याला join केला तर अर्थ म्हणजेच ग्रह, प्लॅनेट, सोलर सिस्टीम, गॅलेक्सीज किंवा युनिव्हर्सपर्यंत आपण याचा पूर्ण याला म्हणणार आहे आपण लेवल ऑफ ऑर्गनायझेशन. पुन्हा आपण वेगवेगळे जे काही विषय आहेत, नेमकं शास्त्र म्हणजे काय, वैज्ञानिक दृष्टिकोन किंवा विचारसरणीमध्ये जेव्हा आपण जाऊ त्यावेळेला आपल्या लक्षात येईल की नेमकं शास्त्र कशाला म्हणायचं, समाजशास्त्र, अर्थशास्त्र, मानसशास्त्र, मानववंशशास्त्र, तर शास्त्र काय आहे आणि विज्ञान काय यातला फरक बघू. पुन्हा विज्ञान आणि तंत्रज्ञानामध्ये काय फरक आहे, जसे लॉज आहेत, प्रिन्सिपल्स आहेत, है ना, थेरीज आहेत, नंतर कलेक्शन्स ऑफ थेरीज आहे किंवा कलेक्शन्स ऑफ लॉज आहे. आणि याचं अप्लिकेशन जर बघितलं आपण, म्हणजे समजा लाईट याशी रिलेटेड असणारे वेगवेगळे लॉ, प्रिन्सिपल्स, थेरीज आणि या लाईटचं अप्लिकेशन, जसं आज आपण बघतो की फायबर ऑप्टिक्स आहे किंवा हे तुमच्यापर्यंत टेक्नॉलॉजी पोहोचते आहे आणि टेक्नॉलॉजी फास्ट याचं मुवमेंट होते किंवा फास्ट याची प्रगती होते, पण बेसिक सायन्स जे आहे याला खूप वेळ लागतो. म्हणून विज्ञान आणि तंत्रज्ञान असं आपण घेतलं. नंतर विज्ञानाचे वर्गीकरण, शुद्ध शास्त्र आणि नियोजित शास्त्र काय, नैसर्गिक शास्त्र आणि सामाजिक शास्त्र काय आहेत, आकारित शास्त्र म्हणजे काय, अनुभवजन्य शास्त्र म्हणजे काय, तथ्यात्मक शास्त्र काय आहेत, असे वेगवेगळे. नंतर विज्ञानाचा आंतरशाखीय दृष्टिकोन काय, फॉर एक्झाम्पल bio information. Bio म्हणजे पूर्ण शरीराची माहिती आपल्याला मिळते, कम्प्युटर किंवा MRI वगैरे काढल्या जाते, पूर्ण बॉडीचं म्हणजे बायो इन्फॉर्मेशन जे कम्प्युटरमध्ये आपल्याला दिसते. तुम्ही वेगवेगळे ब्लडचं टेस्ट केल्या जाते, होमोग्लोबिन एवढ्या टक्के आहे, याचं पर्सेंटेज एवढा, एवढं कमी झालं वगैरे जो, तर आपल्याला काय दिसते, अनेक विषयांचं आंतरशाखीय दृष्टिकोन आहे ज्याचा आपल्याशी संबंधित म्हणजे मानव विकासासाठी महत्त्वाचा भाग आहे. असा काही घटक आपण यामध्ये अभ्यासणार आहे. वैज्ञानिक विचारसरणी आणि दृष्टिकोनच्या रिलेटेड जर बघितलं आपण की विज्ञानाचे वैशिष्ट्य काय आहे, पुराव्यावर भर असते, वस्तुनिष्ठता आहे, है ना, तर्कशुद्धता आहे, बुद्धिप्रामाण्यवाद आहे, संशय आहे की पाऊस का पडतो, पाऊस पडतो तर कसा पडतो, म्हणून आपल्याला दिसते की काही वैशिष्ट्यांवर आपल्याला काम करायचं आहे. याचे नोट्स पण आहेत, व्यवस्थितरित्या तुम्हाला झेरॉक्स काढायला पण ग्रुप देतो, त्याचे तुम्ही झेरॉक्स पण काढू शकणार आहात. पुढे आपण बघितलं की वैज्ञानिक विचारसरणीचे लक्षणं काय आहेत, तर बुद्धिप्रामाण्यपणा आहे, कार्यकारण भाव आहे, नंतर तर्कशुद्धता आहे. या रोड मॅपनेच जायचं आहे. ऑर्गनायझेशन जे आहे ते अशा पद्धतीने आहे, हे बाजूला ठेवायचं आणि अभ्यास करायचा, हे बाजूला ठेवायचा अभ्यास करायचा आहे. पुढे अजून तुम्हाला याचं महत्त्व कळेल की रोडमॅप आपण का बनवला. वैज्ञानिक विचारसरणीच्या मार्गातील अडथळे काय आहेत, सोपा घटक आहे. पुढे आपण बघू वैज्ञानिक दृष्टिकोनामध्ये नेमकी प्रस्तावना काय, 2-4 लाईनची अर्थ समजून घेऊ. वैज्ञानिक दृष्टिकोनाचे महत्त्व काय. आज आपण चंद्रावर चाललो आहे, चंद्रावर चंद्रयान 1, चंद्रयान 2, चंद्रयान 3 पाठवतो आहे. मंगळ ग्रहावरही आपली विज्ञान पोचलं आहे, त्याचा वैज्ञानिक दृष्टिकोन आणि त्याचे वैशिष्ट्य काय आहेत, कशामुळे साध्य झालं. 14वे शतक, 15वे शतक, 16व्या शतकामध्ये जे काही प्रगती झाली, रिनान्सा पुनर्जागरण जे आहे, मानवतेचा शोध लागला, मानव केंद्रित सगळ्या गोष्टी झाल्या. म्हणून आपल्याला दिसते साहित्य मानव केंद्रित आहे. मोनालिसाचं चित्र तुम्ही बघत असाल, साहित्य असेल, चित्र असेल, सगळं विज्ञानाच्या आधारावर आपल्याला दिसते. म्हणजेच काय, मानव केंद्रित या गोष्टी आपल्याला दिसतात. मग पूर्वग्रहाचा अभाव असेल, प्रत्यक्ष अनुभूती असेल, या सगळ्या गोष्टी आपण याच्यामध्ये बघू. विज्ञानाचे स्वरूप आणि लक्षणे यांचे वैशिष्ट्ये काय ते खूप सारे वैशिष्ट्ये किंवा लक्षणं आपल्याला दिले आहेत. फॉर एक्झाम्पल, विज्ञान वस्तुनिष्ठशी निगडीत असते, याला पुढे आपण एक्सप्लेन करूया. वैज्ञानिक सिद्धांत स्थल, काळ आणि व्यक्तिनिरपेक्ष असतात, हे आपल्याला सगळ्यांना हळूहळू का असेना माहिती आहेत, पण ते सगळं एका ठिकाणी आपण कलेक्शन केलेलं आहे, सगळे पॉईंट एका ठिकाणी घेतलेले आहेत. आणि पुढे याला काही आपण उदाहरणानुसार याला अभ्यासण्याचा प्रयत्न करणार आहे. असे सगळे हे खूप सारे वैशिष्ट्य यामध्ये दिलेले आहे. वैज्ञानिक किंवा विज्ञानातील काय प्रणाली, सिस्टीम कशा असतात, कशा पद्धतीने हे सगळं काम चालते, तर आपल्याला दिसते की सगळ्यात पहिले वर्गीकरण. वर्गीकरण असेल, कारणविषयक प्रणाली असेल, गणितीय प्रणाली असेल, उत्पत्ती असेल किंवा थेरीज असतील, या सगळ्यांचा आपण अभ्यास करू. आणि सगळ्यात महत्त्वाचं विज्ञानाची पूर्वगृहीतके महत्त्वाचा घटक आहे. पुढे अधिक तुम्हाला येणार. निसर्ग वास्तविक आहे, निसर्ग सुव्यवस्थित आहे, आपल्याला कशावर तर एक विश्वास ठेवायचा असतो विज्ञानाच्या दृष्टिकोनातून. तर त्यामध्ये आपण पहिलं घेतो की काही पूर्वगृहीतके फिक्स करतो की जे काही आहे ते निसर्ग आहे, म्हणून निसर्ग सुसव्य आहे, ऑर्गनाईज आहे, कुठेही डिस्टर्ब नाही आहे, है ना. तर ह्या काही गोष्टी आहेत जे काही अभ्यास करताना तुम्हाला दुसऱ्या विषयाचा अभ्यास करताना पण फार महत्त्वाचं असणार आहे, याचा फायदा होणार आहे. पुढचा घटक जर आपण बघितला तर वैज्ञानिक ज्ञान आणि शास्त्रीय पद्धती उपघटक जर बघितले, पहिल्याच घटकामध्ये जर बघितलं आपण तर आपल्याला दिसते की ज्ञानग्रहण पद्धती कशा असतात, ज्ञानेंद्रियाद्वारे आपल्याला ज्ञान मिळते कसं, आपल्याला काही ते चटका लागला, थंड पाणी जे काही असेल म्हणून ज्ञानेंद्रियाद्वारे प्राप्त होणारं प्रत्यक्ष ज्ञान असेल, अनुभव व्यक्तीच्या पासून मिळालेलं, वेगवेगळे अनुमान लावतो आपण की असं असेल असं असेल यानुसार मिळालेले. नंतर विगमन पद्धती सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक आपण बघणार आहे. 2013च्या अगोदर राज्यसेवेच्या संबंधात काही टॉपिक होते हे, त्यामध्ये दिसते विगमनाचे प्रकार काय, वैज्ञानिक विगमन म्हणजे काय, केवळ गणनात्मक विगमन म्हणजे काय, सामान्य अनुमान म्हणजे काय आहे, यथार्थ विगमन, अयथार्थ विगमन, हे सगळं आपल्याला दिसते. यथार्थाचे पुन्हा काही प्रकार पडलेले आहेत, वैज्ञानिक विगमन, केवळ गणनात्मक विगमन, प्रतिकृती मॉडेलचा अभ्यास करू, प्रतिकृतीचे वेगवेगळे प्रकार, त्याचे महत्त्व काय हे अभ्यासणार आहे आपण. अमूर्तीकरण आणि सामान्यीकरण काय एक महत्त्वाचा मोठा चॅप्टर आहे, यामध्ये आपण बघणार आहे की अमूर्तीकरण आणि सामान्यीकरण काय आहे, त्याचे वेगवेगळे विश्लेषण किंवा अमूर्तीकरणपासून आपण कसं माहीत असलेल्या गोष्टींपर्यंत पोचतो, जी गोष्ट माहिती नाही त्याच्यापासून माहिती असणाऱ्यापर्यंत पोचतो किंवा माहिती असलेल्यापासून अमूर्तापर्यंत पोचतो, हे सगळं आपल्याला इथं अभ्यासायचं आहे. नंतर काय हायपोथेसिस आहे, त्याचे प्रकार आहेत, गुणधर्म आहेत, सूचक आहेत, त्याचे काही वेगवेगळे प्रकार आपल्याला दिसतात. यामध्ये आपल्याला दिसते की वेगवेगळे नियम, तसेच वैज्ञानिक पद्धती काय, वैज्ञानिक प्रगती पद्धतीची उत्क्रांती कशी झाली, फ्रान्सिस बेकनचा महत्त्वाचा रोल आहे आपल्या या सगळ्या याच्यामध्ये, हे सगळं आपल्याला इथं अभ्यासायचं आहे. तसंच आता दुसरा घटक जो आहे तो आधुनिकीकरणाच्या संबंधात आहे. मॉडर्नायझेशन्स काय, मॉडर्न, सध्या मॉडर्न एरा सुरू आहे, मॉडर्न म्हणजे काय याचा अभ्यास आपण करू. मानव केंद्रित म्हणजे मॉडर्न. आता त्याला थोडं सायंटिफिक वैज्ञानिक रूपात आपल्याला बघणार आहे आधुनिकीकरण आणि विज्ञान. आधुनिकीकरण म्हणजे काय, आधुनिकीकरणाचे प्रकार काय, आधुनिकीकरणामुळे आणि भारत काय आहे आणि भारतातल्या जे काही समस्या, आरोग्याची समस्या असेल, शहरीकरण असेल, वाहतूक असेल, हे सगळं शेवटच्या चॅप्टरमध्ये आपल्याला ते पण याला जोडायचं आहे. मग याचा अर्थ काय, याची व्याख्या काय, स्वरूप काय, आधुनिकीकरणाचे लक्षणं काय, विकसित अर्थव्यवस्था म्हणजे नेमकं काय, पर कॅपिटल इन्कम म्हणजे काय. तुम्ही बघत असाल ग्रुप एला आणि ग्रुप बीला पण इकॉनॉमीचा काही पार्ट आहे त्याच्याशी याला जोडायचं आहे आपल्याला. नंतरच्या काळात मी तुम्हाला जोडून देईन. उच्च दरडोई उत्पन्न म्हणजे काय, आरोग्याच्या सुविधाच्या संबंधात आधुनिकीकरण काय आहे, वैज्ञानिक दृष्टिकोन याला कसा दिसतो आपल्याला दिसते. प्राथमिक आधुनिकीकरण म्हणजे काय, दुय्यम आधुनिकीकरण म्हणजे काय, आधुनिकीकरणाचे वेळी काय घातक परिणाम झालेत. आपण बघतो की अणु ऊर्जेचा वापर झाला, न्यूक्लिअर बॉम्बचा पण शोध लागला, हिरोशिमा नागासारख्या घटना पण घडल्या. आपण बघूया की भारत आणि आधुनिकीकरण आणि याच्यात काय काय अडथळे निर्माण होतात. आर्थिक अडथळे आहेत, सामाजिक अडथळे आहेत, राजकीय अडथळे आहेत, हे सगळे आपण इथे बघणार आहे. आधुनिकीकरण आणि पाश्चात्यीकरण नेमकं म्हणजे काय आहे, याचा आपल्याशी संबंध काय येतो, हे सगळं आपण इथे बघणार आहे. <clears throat> तिसरा घटक जो आहे तो जागतिक तसेच भारतामध्ये वैज्ञानिक प्रगती कशी आहे. यामध्ये आपण प्राचीन काळापासून, म्हणजे आपण म्हणतो की शून्याचा शोध भारतामध्ये लागला, म्हणजे प्राचीन काळापासून तर आत्तापर्यंत आपल्याला बघायचे. तसंच जागतिक स्तरावर किंवा पाश्चात्य देशामध्ये पण जो काही काळ आपल्याला आधुनिकीकरणापासून जो दिसतो त्यामध्ये तो पण आपल्याला इथं अभ्यासायचा आहे. म्हणून विज्ञान आणि तंत्रज्ञानाचा पायाभूत विकास कसा झाला, अणुऊर्जा काय, ऊर्जा काय, अणुविज्ञान काय आहे, अंतराळ विज्ञान काय, संरक्षण विज्ञान काय, पर्यावरण काय, जैवविज्ञान, आरोग्य, शिक्षण, हे सगळा घटक आपल्याला बघायचे आहे. जर भारताच्या प्रगतीचं जर बघितलं तर आर्यभट्टपासून तर प्राचीन काळामध्ये आपण चार्वाक कनाकपर्यंतचा अभ्यास आपल्याला बघायचा आहे. आधुनिक प्रगती पण बघायची आहे. पाश्चिमात्यामध्ये जर बघितलं आपण तर खूप सारे लोक आहेत, गॅलिलिओ आहे, कोपर्निकस आहे, काही छोटे मोठे अधिक काही लोक आपल्याला यामध्ये दिसतील आणि सिगमंड फ्राईडपासून हे सगळ्यांचा अभ्यास आपल्याला करायचा आहे. नेमकं एक काय त्यांनी योगदान दिलं या वैज्ञानिक प्रगतीमध्ये, नेमकं तेवढं तरी आपल्याला अभ्यासायचं आहे जे परीक्षेमध्ये येते. हा रोडमॅप तुम्ही समोर ठेवा. तिसरा जो उपक्रम विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या पायाभूत सुविधा ज्या आहेत त्या पायाभूत विकास कसा झाला, यामध्ये ऊर्जा महत्त्वाचा घटक आहे. नंतर आरोग्य, शिक्षण, माहिती तंत्रज्ञान, वाहतूक, दळणवळण, नॅनो टेक्नॉलॉजी असा सगळ्यांचा अभ्यास आपल्याला याच्यामध्ये करायचा आहे. नंतर चौथा जो आहे वैज्ञानिक प्रगती आणि शहरी तसेच ग्रामीण जीवनावर झालेला परिणाम महत्त्वाचा घटक आहे. भारतामध्ये आजही 70% लोक ग्रामीण भागात राहत आहेत. कृषीमध्ये काय विकास झाला आहे किंवा कृषीमध्ये तंत्रज्ञान कसं वाढलं, आपल्याला माहिती आहे की 1964-65मध्ये हरित क्रांती आली. हायब्रिडायझेशनचा आपण महत्त्वाचा पार्ट, तो टप्पा आपण विज्ञानाच्या सहाय्याने पार केलेला आहे. जिथे खायला नव्हतं, जिथे अन्नधान्य नसल्यामुळे लोक, लाखो लोक मरायचे, आपल्याला दिसते की 1965मध्ये आपण निर्यात करायला लागलो, अन्नधान्याची निर्यात करायला लागलो. आज आपण बघतो की आपण अनेक बाबींमध्ये स्वयंपूर्ण आहे. म्हणून ग्रामीण जीवन, कृषी, शेतमजूर, ग्रामीण समाज रचना या सगळ्यांचा अभ्यास आपल्याला करायचा आहे. शेती व्यवसायात जो काही बदल झाला, उत्पादनात जो बदल झाला, आपल्याला दिसते की आज कृषीमध्ये BT कॉटनपर्यंत आपण पोहोचलो आहे. हे सगळं आपल्याला इथं अभ्यासाच्या वैज्ञानिक प्रगतीमध्ये शहरी जीवनावर झालेला परिणाम, औद्योगिकरण म्हणजे काय, नंतर आपल्याला दिसते की इंडस्ट्रियलायझेशन, मध्यम वर्गाचा उदय झालेला आहे, नागरी सुविधा आहेत किंवा आरोग्य सुविधा आपल्याला मिळतात, तसाच याचा प्रतिकूल परिणाम पण आहे. श्रीमंत गरिबीमध्ये दरी वाढलेली आहे, चंगळवाद वाढलेला आहे, प्रदूषणाची तीव्र समस्या निर्माण झालेली आहे, नागरीकरणाच्या समस्या वाढलेल्या आहे, मूल्याचा ऱ्हास झालेला आहे, शहरीकरणामध्ये खूप सारी लोकसंख्या वाढलेली आहे, झोपडपट्ट्या मोठ्या प्रमाणात वाढलेल्या आहेत. शहरीकरणामध्ये बघतोय तिथं क्राईम रेट वाढलेला आहे. समाजशास्त्र पुन्हा त्याचा आधुनिकतेच्या आधारावर अभ्यास करते आहे. पाचवा आणि शेवटचा घटक जो आहे तो भारताच्या समस्यांवर वैज्ञानिक उपाय काय आहे. आपल्याला माहीत आहे की आरोग्याच्या मोठ्या समस्या आहेत. आपल्यासारख्या विकसनशील आणि गरीब देशामध्ये आरोग्याच्या समस्या आहे. बाल मृत्यूदर सगळ्यात जास्त आहे, म्हणून आपण दवाखान्यांची व्यवस्था पाहिजे तेवढ्या प्रमाणात नाही, शिक्षणाची व्यवस्था पाहिजे तेवढ्या प्रमाणात नाही. हळूहळू आपण ज्या प्रगतीवर जात आहे तो जे काही समस्या आहे त्याचा वैज्ञानिक स्तरवर आपल्याला अभ्यास करायचा आहे. भारतीय समस्यांना वैज्ञानिक उपाय काय आहे, ऊर्जा, अन्नधान्याचे रिलेटेड, लोकसंख्या, पर्यावरण, शैक्षणिक, गृहनिर्माण, परिवहन या सगळ्यांचा अभ्यास आपल्याला यामध्ये करायचा आहे. म्हणून एकूणच जो काही अभ्यास आहे तो आपल्याला लाईव्ह लेक्चरमध्ये या घटकांवर आपल्याला करायचा आहे. ज्या विद्यार्थ्यांना हे लाईव्ह लेक्चरला उपस्थित राहायचं आहे किंवा लाईव्ह लेक्चर त्यांना हवे आहेत, सगळ्यांसाठी फ्री दिलेलं आहे, त्यासाठी तुम्हाला एकतर 76668183 या माझ्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्हाला मेसेज करायचा आहे किंवा तुम्ही डायरेक्ट आमच्या ग्रुपला जॉईन व्हा, ज्यामध्ये हा स्कॅनर दिलेला आहे. एक 2-3 सेकंद मी पुन्हा इथं ठेवतो आहे, तुम्ही याचा स्कॅन जो आहे तो स्कॅनरला स्कॅन करायचा आहे. पहिला जो स्कॅनर आहे तो टेलिग्राम ग्रुपचा आहे, ज्याच्या अनलिमिटेड स्टुडंट जॉईंट होत आहेत, आणि दुसरा जो आहे त्याला लिमिट आहे. आणि इथं समाज कल्याण झालेल्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण पण या ग्रुपमध्ये ज्याची पण लिंक देतो आहे ते पण सगळ्यांसाठी फ्री आहे. आतापर्यंत जे 6 वेगवेगळे पेपर झाले 2013पासून तर 1997पर्यंतचे प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण घेतो आहे, म्हणून खाली दिलेल्या लिंकवरही तुम्ही जॉईन करू शकता. इथे हा व्हिडिओ आपण थांबूया. धन्यवाद.